नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी सहकार या विषयाच्या संदर्भामध्ये बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न कोणते असणार आहेत त्या विषयाची माहिती आपण पाहत आहोत. यापूर्वी आपण तीन ते चार व्हिडिओ या संदर्भात अपलोड केलेले होते. आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये बोर्ड परीक्षेसाठी असणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत. आणि आज आपण प्रश्न निवडला आहे प्रश्न क्रमांक सहावा, कारणे लिहा. प्रश्नांनुसार आपण अभ्यास करत आहोत. प्रत्येक प्रश्नात एकूण आपल्या पुस्तकामधील कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत हे मी यामध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. आत्तापर्यंत जेवढे परीक्षा झालेल्या आहेत, म्हणजे इंग्रजी विषयापासून Marathi असू द्या, तुम इंग्रजी असू द्यात, Marathi असू द्यात किंवा एस पी असेल, ओ सी असेल, राज्यशास्त्र असेल, या सर्व जे काही आत्तापर्यंत पेपर झाले या सर्व पेपरमध्ये जेवढे काही प्रश्न दिले होते त्यामधले खूप सारे प्रश्न बोर्ड परीक्षेत आपण आलेले पाहिले असतील. ज्या विद्यार्थी सुरुवातीपासून आपले चॅनल फॉलो करतात त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. यानंतर इतर जे काही विषय आहेत त्या विषयांच्या संदर्भात देखील आपण अपलोड करणार आहोत व्हिडिओ. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. जेव्हा व्हिडिओ अपलोड केला जाईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला सर्वात आधी तो प्रश्न पाहून, व्हिडिओ पाहून प्रश्न अभ्यासून जाता येतील. तर आज आपण प्रश्न सहावा घेतला आहे, कारणे लिहा. कारणांमधला प्रश्न आहे, कोणते कारणं ह्या विषयामध्ये महत्त्वाचे आहेत. पहिलं कारण आपण ह्या ठिकाणी निवडले पहा, अध्यक्षांची निवड व्यवस्थापनातून व्यवस्थापन समितीतून केली जाते. तर कारणं लिहायची आहेत आपल्याला, ते कारणांचे विधानं मी सांगतोय, अभ्यास तुम्हाला करायचा आहे. दुसरं कारण आहे, क्रियाशील सभासद हे सहकारी संस्थेचे मालक असतात. प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षेला महत्त्वाचा आहे. रिपीट प्रश्न पुन्हा विचारले जातात, त्यामुळे अभ्यास करणं गरजेचं आहे. सभासदाला मतदान करण्याचा अधिकार असतो. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, सभेसाठी गणसंख्या आवश्यक असते. पाचवा प्रश्न आहे, अधिमंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना सर्व सभादारा सभासदांना दिलीच पाहिजे. मित्रांनो, प्रश्न पाहून घ्या, प्रश्नांची उत्तरं शोधा, प्रश्न अभ्यासा, परफेक्ट करून जा. इतर प्रश्नही तुम्हाला अभ्यासता येतील, परंतु ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझा अभ्यास झाला आहे त्यांनी पहिले हे प्रश्न चेक करा. त्यांचा अभ्यास झाला नाही त्या विद्यार्थ्यांनीही हे प्रश्न चेक करा. आपल्याला हे प्रश्न करणं गरजेचं आहे. याच्यानंतरच दुसरा अभ्यास, तोपर्यंत आपल्याला इतर कोणताही अभ्यास करायचा नाही. सांगितलेले प्रश्न अभ्यासल्याशिवाय बाकीच्या प्रश्नांना हात लावायचा नाही. हे इम्पॉर्टंट सांगितलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. यानंतर प्रश्न सहावा, राज्य सहकारी बँकेच्या थकबाकीचे प्रमाण वाढत आहे.
नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सात, सहकार संस्थेच्या दृष्टीने हिशेब तपासणी महत्त्वाची असते. आठ, हिशेब तपासणी साकडून सहकारी संस्थेला अंकेक्षण वर्ग दिला जातो. नऊ, सहकारी संस्थेने हिशेब पुस्तके ठेवणे बंधनकारक असते. दहावा आहे, नागरी सहकारी बँकेच्या कामकाजात अनेक समस्या असतात. अकरा आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्ह्यातील सहकारी चळवळीचे नेतृत्व करते. बारा, सहकारी संस्थांनी आधुनिक तंत्राचा वापर करणे गरजेचे आहे. हे देखील प्रश्न तितकेच महत्त्वाचे आहेत, त्यामुळे यांचाही अभ्यास तुम्हाला करावा लागेल. बारा प्रश्न झालेत मित्रांनो. तेरावा प्रश्न आहे, सहकार आयुक्त व निबंधक सरकारी संस्थेची नोंदणी करू शकतात. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, सहकार आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असतो. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, सहकारी संस्थांना राखीव निधी उभारणे बंधनकारक असते. सोळा प्रश्न आहे, अध्यक्षाला निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. मित्रांनो, संपूर्ण पुस्तकातून सिलेक्टेड केलेले हे प्रश्न आहेत, त्यामुळे महत्त्वाचे आहेत. सतरा, राज्य सहकारी बँक ही सहकारी पतपुरवठा रचनेतील सर्वोच्च बँक असते. त्यानंतर अठरा, अध्यक्षांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष हा अध्यक्ष म्हणून कार्य कार्य करतो. एकोणावीस, सहकारी संस्था सभासदांचे सभासदत्व रद्द करू शकते. आणि शेवटचा प्रश्न, सभासद आपले प्रतिनिधी निवडतात. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण वीस प्रश्न सहकार या विषयातील कारणे लिहामधील शोधलेले आहेत. संपूर्ण पुस्तकातल्या संपूर्ण अभ्यासक्रमातून फक्त वीस प्रश्न आहेत की ज्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे आणि याच्यातलेच प्रश्न तुम्हाला कारणांमध्ये त्यामध्ये आलेले पाहायला मिळतील. त्यामुळं मला वाटतं की आपण सर्वजण ह्या प्रश्नांचा अभ्यास कराल आणि त्याची तयारी करून जाल, जेणेकरून बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की आपला हा घटक अभ्यासायचा आहे किंवा अभ्यासायचा राहिला आहे, मला याचं उत्तर येणार नाही. एकदा दोनदा जरी तुम्ही परीक्षेपूर्वी वाचू शकलात तरी देखील तुम्हाला याचा फायदा नक्कीच बोर्ड परीक्षेमध्ये होईल. मित्रांनो, परीक्षा संपल्यानंतर अवश्य कमेंटमध्ये कमेंट करत चला की कोणते प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये सांगितलेल्या घटकांपैकी आलेले आहेत आणि त्याचा फायदा तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये झाला.
म्हणजे काही विद्यार्थी मला असे पाहायला मिळत आहेत की परीक्षा झाल्यानंतर कळतं की अरे सरांनी दिलेला प्रश्न आले होते, सरांनी सांगितलेले प्रश्न आले होते. हां, कमेंटमध्ये काही सांगायचं नाही, फक्त कमेंटमध्ये काय सांगतात की सर सहकार विषयाचे प्रश्न द्या, सर इतिहासाचे प्रश्न द्या, सर अर्थशास्त्राचे प्रश्न द्या, सर ह्या विषयाचे प्रश्न द्या, सर तत्त्वज्ञानाचे प्रश्न द्या. म्हणजे तुम्हाला कळतं आहे की सरांनी दिलेल्यानंतर प्रश्न येतातच. मग सरांना विषय सांगून मोकळं व्हायचं, पण सरांनी दिलेले प्रश्न आले होते याची कमेंट नाही करायची, असं नाही चालणार. हां, याचं मी म्हटलं ना की येणाऱ्या भ भविष्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांना कळतं की अरे सरांनी हा प्रश्न दिला होता आणि एवढे प्रश्न त्यामधले आलेत, त्यामुळं विद्यार्थ्यांनी एवढे कमेंट केलेले आहेत, चला आपण पण व्हिडिओ पाहूयात. त्याच्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे आणि मला वाटतं आहे की आपले सर्व वि सहकारी विद्यार्थी ह्या गोष्टी फॉलो करतील आणि कमेंटमध्ये आता यानंतर नक्कीच लिहितील. आजचा व्हिडिओ चला मित्रांनो थांबूयात, भेटूया आणखी काही इम्पॉर्टंट क्वेश्चनच्या राहिलेल्या प्रश्नांसोबत. तोपर्यंत नमस्कार.